नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आरोपीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
हो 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 थांबा, मी फोन करतो.
बोला बोला छत्रपती shivajimaharaj की जय. भवानी.
दिलेल्या रिपोर्टच्या शासनाने दखल घेतलीच पाहिजे.
घेतलीच पाहिजे.
आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील malvan या ठिकाणी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधण्यात आला आणि काही दिवसातच तो कोसळला, त्याकरिता आज शिवजयंती उत्सव अड्याळच्या वतीने आज अड्याळ येथील ठाणेदार साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे. तर आपण त्यांच्या काय मागण्या आहेत या बाबतीत आपण सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर काय सांगाल आपण आज?
सव्वीस ऑगस्ट सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट या ठिकाणी मालवणमध्ये छत्रपती shivajimaharaj यांचा जो नवीनच उद्घाटन झालेला, आठ महिन्यापूर्वी त्या ज्याचं इनॉग्रेशन झालं, तो पुतळा कोसळला आणि त्याचे छिन्नभिन्न तुकडे झाले. तर या संदर्भामध्ये जो जी ही जी संतापजनक घटना आहे त्या घटनेचा निषेध म्हणून आणि ज्यांनी कोणी हा पुतळा बनवलेला आहे तर त्याच्यावर योग्य ती दंडात्मक कारवाई करून त्याला अटक करून त्याच्याकडून त्याच्यावर कारवाई करावी या संदर्भामध्ये आम्ही आज या ठिकाणी शिवाजी जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी मयूर कोल्हाटकरजी, नितीन वरगंटीवारजी, आमचे आमचे ठाणेदार साहेब यांना निवेदन देण्याकरता आम्ही जे एस I आहेत हेमराजजी सोलते साहेब यांच्याकडे आम्ही सर्व गावकरी आम्ही हे निवेदन देत आहोत. तर हा जो प्रकार घडला हा फारच संतापजनक आणि खेद व्यक्त करणारा होता. खरं तर हा जो प्रोजेक्ट आहे पाचशे कोटी रुपये खर्च करून पूर्ण तयार करण्यात आला होता. त्यामध्ये पस्तीस कोटी रुपये जे शिल्पकाराला म्हणजे टेंडर काढण्यात आला होता पुतळा बनवण्याकरिता, तो ब्रास धातूचा होता, परंतु तो पुतळा योग्य रीतीने न बनवता पोकळ पद्धतीने बनवला गेला आणि तो एवढ्या आठ महिन्यामध्येच कोसळला. खरं तर लोकसभेच्या दोन हजार चोवीसला ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीच्या चार महिने पहिले त्याचं मान देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते त्याचं इनॉग्रेशन झालं. त्या प्रसंगाला देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग सुद्धा उपस्थित होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी एकनाथजी शिंदे साहेब, गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्याच्या मंत्रिमंडळाचे सर्व सहकारी आणि अधिकारी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीत हा हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला होता. परंतु हा कसा काय कोसळू शकतो, यामुळे काहीतरी म्हणजे या बांधकामामध्ये म्हणजे कमतरता जाणवलेली आहे आणि याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. ठाणेदार साहेबांच्या मार्फत हे निवेदन देशाचे पंतप्रधान तसेच देशाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही देत आहोत. तर अशी ही भविष्यात घटना घडू नये यासाठी आम्ही हा म्हणजे निवेदन दिलेलं आहे.
बोला छत्रपती shivajimaharaj की जय.
शिवाजी Maharaj की जय.
नितीन वरगंटीवार. आम्ही दरवर्षी शिवजन्मोत्सव सोहळा शिवाजी चौकामध्ये मोठ्या थाटामाटाने साजरा करतो. ही जी घटना घडलेली आहे ही अत्यंत निंदाजनक आहे आणि या घटनेने आमच्या मनावर खूप मोठा असा आघात झालेला आहे. तर आमची मागणी एकच आहे की ही जी आठ महिन्या पहिले जी मूर्ती बनलेली आहे आणि ब्रास धातूची होती ती पडली कशी? तर या बाबतीत सदर कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करून याची रीतसर चौकशी करून सदर आरोपीला जोपर्यंत अटक होत नाही व त्याला दंडात्मक कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही या घटनेचा पाठपुरावा क- नेहमी करत राहू.
बोला छत्रपती शिवाजी Maharaj की जय.
shivajimaharaj की
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय. शिवाजी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
मी संजीव बांबोरे, Satya police time, Adiyal police station.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.